महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट आल्यानंतर आम्ही आनंदाने तो चित्रपट बघायला गेलो. ज्योतिबा फुलेंचं सामाजिक कार्य, ज्योतिबा फुलेंतला उद्योजक, समाजाची विकासाची कास धरणारा माणूस अशी त्यांची रूपं आम्हाला बघायला मिळतील असं आम्हाला वाटलं होतं. परंतु तोच तोच जातीवादाने हा चित्रपट बरबटलेला आहे असं आमचं म्हणणं आहे. ज्योतिबा फुलेंचं सकारात्मक काम त्यात का दाखवता आलं नाही हा आमचा प्रश्न आहे. होय, काही गोष्टी काही व्यक्तींवर त्यावेळेस काही लोकांनी अन्याय केलेही असतील, परंतु ते समाज म्हणून झालेले नव्हते. व्यक्तिशः जर एखादी व्यक्ती एखाद्याविषयी बोलत असेल तर ते समाजाची भूमिका आहे असं कशावरून ठरवलं गेलं हा आमचा प्रश्न आहे. ज्योतिबा फुलेंना निश्चितच कुठल्या लग्नातनं का बाहेर जायलाही सांगितलं गेलं असेल, पण त्यांना लग्नात बोलवलं होतं याचा अर्थ त्यांची मैत्री होती. याचा अर्थ त्या आधी सुद्धा त्या काळात सगळं जाती जमातीची लोक एका एका लग्नात येत होती. ही वस्तुस्थिती का मांडण्यात आलेली नाही? शंभर दोनशे पाचशे लोक लग्नात असताना एखादी व्यक्ती जर काही बोलत असेल तर ती समाजाची भूमिका असं का म्हटलं जातं हा आमचा प्रश्न आहे. ज्योतिबांविषयी बोलत असताना खूप काम आहे, त्यांना भारतरत्न देणं भारतरत्नाचा सन्मान आहे असं आम्ही नेहमी मानत असताना तशी सकारात्मक कार्य न दाखवता फक्त जातीवाद वाढवण्याचं काम हा चित्रपट करतोय असं आमचं म्हणणं आहे. केशोकमन होत होतं का तर निश्चित होत होतं, परंतु तो नियम नव्हता, सगळे करत नव्हते असं का सांगण्यात आलं नाही? जर सती जाण्यावर तुम्ही काही बोलत असाल तर सती जाणे परंपरा नव्हती, काही लोक जात असतील, परंतु समाजाची मान्यता असलेला प्रकार नव्हता. छत्रपती शिवाजी राजांच्या पत्नींमध्ये सुद्धा फक्त पुतळाबाई महाराणी सती गेल्याचा उल्लेख काही ठिकाणी सापडतो. संपूर्ण पेशवाईमध्ये फक्त दोनच महिला सती गेल्याचा उल्लेख सापडतो. रामायण महाभारतापासून अनेक ठिकाणी सतीचे कुठेही उल्लेख नाहीयेत. याचा अर्थ सती परंपरा नव्हती हे आपण का सांगितलं जात नाही? तसंच केशवपण सुद्धा एक पद्धत आहे, हे का सांगितलं जात नाही? त्या काळी कोणतेही आरक्षण नसताना अत्यंत गरिबीतून सुद्धा पुढे आलेला माणूस चांगला उद्योजक होऊ शकतो आणि त्यांनी केलेले उद्योग, त्यांनी केलेली पुलाची कामं आज सुद्धा पुण्यात बघायला मिळतात. हे का सांगितलं गेलं नाही? ज्योतिबा फुलेंचं छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम आम्हालाही माहिती आहे. त्यांनी शिवाय पण त्यांनी छत्रपतींची समाधी शोधली हे म्हणणं धाडसाचं असं आम्ही मानतो. छत्रपती शिवाजी राजे आणि ज्योतिबा फुले यांच्यामध्ये साधारण दीडशे एकशे ऐंशी वर्षांचं अंतर आहे. मग एकशे ऐंशी वर्षापर्यंत महाराष्ट्र छत्रपतींना पूर्णपणे विसरला होता, त्यांची समाधी आम्हाला माहीत नव्हती, हे आम्ही कसं मान्य करू? महाराष्ट्रातलं सोडा, भोसले घराण्यातलं शाहू महाराजांपर्यंत कोणाही समाधी माहीत नव्हती, हे आम्ही कसं मान्य करू? त्यांनी डागडुजी केली असेल, त्यांनी तिथे काही कार्यक्रम घेतले असतील, परंतु त्यांनीच शोधली हे सुद्धा म्हणणे चुकीचं आहे. आणि आमचा सर्वात महत्वाचा आक्षेप आहे, माननीय शरद पवार साहेब जेव्हा सांगतात की लहान मुलांनी हा चित्रपट बघायला पाहिजे, तर भविष्यातले मतदार, भविष्यातले सामाजिक कार्यकर्ते, भविष्यातले राजकीय नेत्यांना तुम्ही जाती आणि घाणेरडं राजकारण का सांगताय, हा आमचा प्रश्न आहे. ह्या चित्रपटाच्या नामावलीमध्ये सुरुवातीलाच वामन मेश्राम, प्रवीण गायकवाड अशी नावं येतात. त्याच्यावरनं चित्रपटाची विचारधारा कुठे जाणार हे आम्हाला कळतंय. त्यामुळे चित्रपटाच्या लेखकांना, निर्मात्यांना, दिग्दर्शकांना आम्ही पत्र देऊन असं कळवलंय की माननीय ज्योतिबा फुलेंचा खरा इतिहास, खरा सामाजिक कार्य, त्यांच्यातलं उद्योजक लोकांना कळवावा. त्यासाठी हिंदू महासंघ आग्रही राहील.